मित्रांनो, आपल्या समोर आहेत प्रसिद्ध बैलगाडा मालक पिंटूशेठ मोडक. दादा नमस्कार.
नमस्ते.
आज खरोखर एक डोल्याचं पारणं फिरणारी सेमी झाली, आपला कॉकटेल आणि राहुलभाई पाटील यांचा मथुर. आजचा हा नियोजक कसा काय ठरवून आला तो सांगा.
नियोजन आमचं मागं झालं होतं, वडकीच्या मैदानात गाडी पळवायची का मैदान गाडी पळवायची, तर हे मैदान भारतातलं म्हणजे भारतातलं मानाचं मैदान आहे, त्या मोठी जोडी इथं पळवली आणि तिथं दुसरा पायरा केला होता आपण, तिथं मथुर पण एक नंबर केला होता वडकीच्या मैदानात.
आणि आज हा निकाल बघून काय वाटतं?
निकाल पाहून म्हणजे चांगला सेमी निघली. महत्त्वाचा विषय तो आहे की सेमी महत्त्वाचा, आता नंबर कितवा करेल त्याचा आमचं एवढं काय विषय नाही. गुलाल भेटला, कारण की आम्हाला आता दुसरं वर्ष, आमचं मागच्या वर्षी काय गुलाल भेटला नव्हता या मैदानात, ह्या मैदानात गुलाल भेटला की आमच्यासाठी म्हणजे हिंद केसरीचा गुलाल भेटणं म्हणजे ओरिजिनल हिंद केसरीचा गुलाल इथं भेटला आम्हाला.
म्हणजे सुंदरचा हा पुसेगावचा पहिलाच गुलाल असेल आणि मथुरचा पण मला वाटतं पहिलाच असेल.
पहिलाच गुलाल आहे, मथुरचा पण पहिलाच गुलाल आहे.
काय बोलणार योगायोग, काय बोलणार आता मग?
म्हणजे ज्या ज्यावेळेस ही गाडी पाहिले त्यावेळेस चांगलंच काहीतरी घडलं, त्याच्यामुळे आम्ही हे इथं नियोजन केलं होतं. आणि दोन्ही म्हणजे मग आता याचं करिअर भरपूर आहे कॉकटेलचं, मथुर आता शेवटच्याला आणि ते गुलाल आपल्यानी झाला ते आम्हाला मोठा आनंद आहे त्याचा.
सर्वात जास्त कौतुक मला वाटतं अखंड महाराष्ट्राने त्या दिवशी पण तुमचा केला होता वडकीच्या मैदानाला, ना आज पण तुमचंच कौतुक होईल, काय बोलाल?
कौतुकाचा विषय नाही, माणसांनी म्हणजे एका सुखदुःखात साथ दिली पाहिजे. त्यावेळेस काय झालं, लंपीच्या आजारातून बैल उठला होता, <clears throat> राहुलभाईंनी ज्या बैलांना बैल दिली आदत वासरांना दिली, त्यांनी त्यांना नाकारलं आणि मी एका शब्दात सांगितलं तुम्हाला कोणत्या मैदान बैल पळवायचं पळवा, नाहीतर मी पायरा करून देतो. ते म्हणले मला इथे गाडी पळवायची आहे, त्या बैलाचा पायरा तुम्ही करून द्या. त्या हिशोबाने आमचं नियोजन झालं. योगायोगाने तिथं पण गाडी गुलालात राहिली, एक नंबर केला. आज गाडी आमची गुलालात आहे, म्हणजे मोठा अभिमान आहे की लंपीतून बैल कितीतरी मेलेत, म्हणजे लंपी आजारातनं त्यांनी एवढं सेवा केली, शोम असेल त्यांची पूर्ण टीम असेल, एवढी सेवा केली बैलाची आणि त्या बैलांनी त्यांना फळ दिलं, आम्हाला पण फळच भेटलं त्याचं.
कुठेतरी मागं मी राहुलदादांची मुलाखत घेतलेली, सरांच्या नंतर जर कोणाला बघतात तर ते तुमचं नाव घेतात, काय बोलाल?
म्हणजे त्यावेळेस पण राहुलभाई अडचणीत असताना <clears throat> राहुलभाईंच्या काही विषयामुळे राहुलभाई अडचणीत बाहेर होते, तर त्यावेळेस राहुलभाईंचं नाव सरांनी तिथं मुंबईमध्ये चालू ठेवलं होतं, कारण की त्यांचं सर्जा असो सुंदर असो त्यांचे नाव मुंबईला पळायचे, त्यामुळे कठीण काळात त्यांनी साथ दिली ते आणि आता मथुरच्या कठीण काळात आम्ही साथ दिली, त्यामुळे ते प्रत्येकाच्या मनाच्या भावना असतात. आणि ज्या बैलाला बैल देऊन आपल्याला बैल देत नाही तो माणूस समोरचा, त्यावेळेस दुःख ज्या बैल मालकालाच माहिती आहे काय दुःख असतं काय नसतं.
गाडीवर ड्रायव्हर विशेष बोलून कोण होतात?
गाडीवर ड्रायव्हर आमचं पुण्याचं रन मशीन सनी ड्रायव्हर होता सेमीला.
आणि मला वाटतं ही जोडी आता राहुलभाई पाटील आणि पिंटूशेठ मोडक आम्हाला वरती तीन फेऱ्यांच्या मैदानाला दिसतात, ही जोडी आम्हाला मुंबईला पण बघायची आहे.
<laughs> नक्कीच आता देसाई मैदानाला बैल येणारच आहे, राहुलभाई नियोजन करतील त्या पद्धतीने 26 जानेवारीचं नियोजन होईल आमचं, कारण की आयोजकांनी निमंत्रण आत्ताच देऊन गेलेत.
आणि जो सुंदरचा पल आहे ना, खरोखर अतिशय खूप चांगला आहे, काय बोलाल त्याच्या पलाविषयी?
नाही, बैल पाहिलं असं दोन्ही साईडनी बैलाचं पळ सेम आहे, म्हणजे उजवी असो डावी असो दोन्ही खांदी बैल पळतो, त्यामुळं आणि बैलाची गती आत्ता ह्या 2 महिन्यात एवढी गती वाढली आहे की म्हणजे आम्हालाच म्हणजे थोडंसं चर्चेत विषय झालं, बैलाची गती जास्त वाढली आपल्या.
ना एक चर्चेचा विषय म्हणजे जेव्हा जेव्हा राहुल भाई आणि तुमची म्हणजे काही मुलाखत परो किंवा एक रील परो, चाहत्यांची एक आतुरता असते की आम्हाला यांना दोघांना बघायचं आहे साथ सोबतमध्ये, आणि जे सोबत आहे ना खरोखर पाहण्यासारखी मैत्री दिसते. काय बोलाल?
ते सांगतो की जो माणूस सुख दुःखात साथ देतो त्याचं नेहमी कौतुक केलं जातं. नुसतं सुखात आहे दुःखात नसेल कोण त्याचं कौतुक होत नाही. त्या हिशोबानेच नियोजन झालं आमचं, त्या हिशोबाने आमचं सगळं नियोजन चाललेलं असतं.
इथं आज एक इतिहास रचला गेला, म्हणजे हिंद केसरी जोडी आज तुमची एक शिष्य आणि गुरुची, काय बोलाल?
हा शिष्य गुरुची जोडी पळाली म्हणजे आज गुरुचा शेवटला आलोय आम्ही, म्हणजे अजून मथुर 1-2 वर्ष पळू शकतो, कॉकटेल 4 वर्ष पळू शकतो. हा गुलाल भेटला नव्हता त्यांना त्यांच्या करिअरमध्ये, ते आता गुलाल त्यांना पण भेटला, आम्हाला पण भेटला. म्हणजे एक आठवणीच आमच्या हिंदकेसरीचा पहिला गुलाल मोठ्या मैदानात दिला तर मथुरसोबत झाला, ही आमच्या आठवणीत झाली राहिली.
कुठेतरी मथुर एक नामांकित बैल होता आणि आपण मला वाटतं याच्या आधी पण कुठं मागच्या सीझनला पण पलवलेला, तेव्हा पण गाडी गुलालात राहिलेली.
तो आपण म्हणजे त्यावेळेस मथुर म्हणजे बारामती मैदानात आमचा पायरा झाला होता, आपण आदत होतो त्यावेळेस, पण मोठी गाडी सीमित लागली होती. म्हणजे मोठी गाडी म्हणजे ह्याच मैदानाचा हिंद केसरीचा 1 नंबरची मानकरीची जोडी पळाली होती. ती जोडी सीमेमध्ये लागली असताना त्यावेळेस सीमित गाडी ती आपण म्हणजे कॉकटेल मथुरने मारली होती. त्यावेळेस कॉकटेल काय आहे ही संपूर्ण म्हणजे ह्या भागात तर माहिती होतं, मग तिकडे तुमच्या भागात पण काय मुंबई साईडला किंवा कॉकटेल हा वासरू चांगलं पळणार आहे.
आणि मला वाटतं आता माझ्या चॅनलवर तुम्ही आता दुसऱ्यांदा येतात. मी कासेगावला तुमची मुलाखत घेतलेली, जेव्हा 1 BHKचा मैदान झाला होता तिथं, त्यावेळेला पण खूप सारा प्रतिसाद भेटला होता ना. आता काय बोलाल तुमच्या चाहत्यांसाठी?
तुम्ही आला की आमचा गुलाल असतो त्यावेळेस तुम्ही मोठ्या मैदानात येत जा. म्हणजे मागच्या वेळेस त्या मैदानात आमचा तिसरा नंबर झाला होता, आज ह्या मैदानात आमचा 1 नंबर हो हीच अपेक्षा आम्हाला.
आणि जे आता मथुरचे आणि याचा फॅन्डम एक वेगळाच बनत चाललं आहे, एक नवीन म्हणजे फॅन्डम बनतोय, काय बोलाल त्यांच्याविषयी, कसं काय पुढचा त्यांचा प्रवास असेल?
म्हणजे आता सध्या म्हणजे सोशल मीडिया चर्चेला जोडी आहे आपली, मग असं काय नाही, म्हणजे जे फॅन फॉलोअर जास्त वाढलेत आमचे, आणि आम्हाला आनंद आहे की आमच्या म्हणजे आमच्या गावचा असो, पुण्याचा असो किंवा आमचं जिल्ह्याचं नाव मोठं करतंय बैल, हा मोठा आनंद आहे आमच्यासाठी. ही आमची संपूर्ण वडकीकर टीम आली, आमच्या गाववाले सगळे, आम्ही जवळजवळ 60 ते 70 जण आज आलेलो आहे आमच्या गावातनं.
आणि इथं कधी आलात तुम्ही?
आम्ही रात्रीच आलो होतो फाटी वगैरे पाहायला, रात्री मुक्काम होतो, बैल सकाळ सकाळ आला होता.
आणि ज्या वेळेला आता गाडी तिथं मी निकाल बघितला, स्क्रीनवर निकाल बघितला, तिथं लोकांची चर्चा झाली ही गाडीच एक नंबर करणार, काय बोलाल?
कसं आहे, ज्याचा दिवस आहे तो 1 नंबर करीत असतो. समजा आपली गाडी सीमेला किती पळते, फायनलला जे पळेल त्याचाच 1 नंबर होणार असं बोलून होत नाही. त्यांनी जे बैल ज्या दमक आहे ते करून दाखवणार.
नक्कीच, कारण ते चाहते आहेत त्यांना बघा कोण कुठली पण बैल असेल त्यांना त्या बैलांना नंबरातच बघायचं आहे. आणि
सकाळपासून कमीत कमी 1000-1500 लोक बैला बसवून गेले, तर जे त्यातले कमीत कमी 400-500 लोक म्हणजे आम्ही 10 देवाला पाया पडून आलो असंच बरोबर झालं. म्हणजे लोकांच्या भावनाच त्या आहेत म्हणजे की ही जोडी पळून राहिली पाहिजे.
भरपूर साऱ्या मुलांच्या अश्रू येतात डोळ्यातून असं फायनलचा गुलाल बघितला मथुर आणि कॉकटेलचा, काय बोलाल?
आणि आमचा पण म्हणजे गुलालाचा लय मोठा विषय केला बैलांनी आज, म्हणजे की <clears throat> बैलाच मध्ये एक दुखापत झाली, एवढी मोठी गंभीर दुखापत होऊन बैल एवढा पळतोय आमचा पण दुखापत म्हणजे जवळजवळ 17-18 टाके होते त्याला. आम्हाला वाटलं बैल त्या दुखापत कमी येईल, त्याच्यामुळे काही लोकांनी पैरे पण नव्हते दिले आम्हाला की बाबा हा बैल कमी पळतो म्हणून. त्या स्प्रेडला मैदान झालं होतं, त्यामुळे थोडासा आम्हाला त्रास झाला होता. पण आता आम्हाला माहिती आहे की असल्या फाटीला आपला बैल किती पळू शकतो, काय करू शकतो, आम्हाला याची पूर्ण गॅरंटी होती.
म्हणजे आज सेवागिरी महाराजांचा आशीर्वाद भेटला.
100%. आम्ही काल शिवाजी महाराजांना दर्शन करण्यासाठी काल खास आलो होतो, काल दर्शन वगैरे केलं होतं शिवाजी महाराजांचं.
पाठीची पारदर्शकता तुम्ही बघितली, काय बोलाल?
मग आयोजन नियोजन छान आहे. कमीत कमी त्यांचे तब्बल 200 स्वयंसेवक आहेत की व्यवस्थित नियोजन करा, कारण पब्लिक पण एवढं आहे की प्रचंड पब्लिक आहे, ते आता सांगता येत नाही किती पब्लिक, अंदाज नाही लागू शकत. उद्याच कळेल ड्रोनमध्ये किती पब्लिक किती नाही.
नमस्ते.
काय सांगाल आजचा हा गुलाल?
काय सांगायचं म्हणजे आमचे गावचे किंवा नावकरी संदीप मोडक त्यांचा नाद नाही करायचा आणि कॉकटेल सुंदरचा बी नाद नाही करायचा,
आणि आणि खरोखर चर्चेचा विषय बनलाय आता कॉकटेल.
असा विषय. खूप त्यासाठी आम्ही 100-150 किलोमीटर त्यासाठीच आलो, असा विषय.
आणि जी इथं गाडी आता तुम्ही बघितली पलताना, सेमीचा निकाल पण खुल्ला घेतलाय, काय बोलाल?
खूप छान आहे. आणि आम्हाला बी
म्हणजे
विश्वासापोटीच आम्ही इथपर्यंत आलेलो आहे. आणि जो इथला जो हिंदकेसरीचा किताब आहे तो मिळावा गावासाठी हा आमची खूप इच्छा होती आणि तो आज प्रथम दर्शनी नावकरी संदीप मोडक असतील किंवा इतर सहकारी असतील त्यांच्या माध्यमातून आणि सुंदरच्या माध्यमातून, कॉकटेलच्या माध्यमातून आम्हाला मिळाला, हा सर्वात मोठा आनंद आहे.
आणि दादानी आता माहिती दिली 26 जानेवारीला कॉकटेल मुंबईला पण येत आहे, काय बोलाल?
आता ह्याविषयी मला काय जास्त माहीत नाही, पण ते जिथं असतील तिथं आम्ही असू, त्याच्यात काय वाद नाही आणि त्या ठिकाणी गावी असू.
नक्की. आणि मला वाटतं तुमचं खूप चांगलं स्वागत पण केलं जाईल, कारण आता पण इथं मुंबईची भरपूर सारी चाहते आहेत ना सुंदरचे, ते इथं आल्यात आणि त्यांनी बघितला सुंदरला पलताना आणि त्यांना मुंबईला पण पलताना बघायचं आहे,
खूप आनंद आहे ना त्या बाबतीत, खूप सारा म्हणजे आनंदच आहे त्या बाबतीत. आणि मुंबईला बी त्या ठिकाणी असाच गुलाल आम्हाला मिळावा ही अपेक्षा पूर्ण म्हणजे 100% आहे आणि तो मिळणारच, त्याच्यात काय वादच नाही.
ही अपेक्षा असेल. चालेल चालेल. आपल्या समोर आहेत प्रसिद्ध आयोजक सागर मोडक, ज्यांनी आता मागच आपल्या काही दिवसापूर्वी एक मैदान घेतला, वडकीचा हिंद केसरी मैदान, त्यांच्याशी बोलूया. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल आज तुमच्या गावचा जो पिंटूशेठ मोडक आहे याचं नाव पुढे चाललंय आणि जो कॉकटेल आहे त्यांनी अखंड महाराष्ट्रभर त्याचं नाव केलंय. आता तुम्ही मागं पण एक मैदान भरवला, तिथं पण भले आपली गाडी सेमीला कुठेतरी मार्क आली, पण ती जोडी शिष्य आणि गुरुची ती लोकांना बघायची होती ना, ती आज पाहायला मिळाली आणि ती आज गुलालात आहे, काय बोलाल?
100% आम्हाला अभिमानच आहे, कारण बैलगाडा क्षेत्रात इतर मैदानात गुलाल मिळवणं आणि हिंद केसरीच्या या पारंपरिक मैदान आहे आणि ते प्रथम मैदानात त्या ठिकाणी आज आम्हाला गुलाल मिळणं यासारखा अभिमान काहीच नाही, याच्यासारखा आनंद कुठंच नाही.
आणि तुम्ही पण जो मैदान घेतला होता तो खूप अतिउत्तम होता, त्याची पण खूप सारी प्रशंसा झाली.
हो, आमचे सगळे नातेवाईक आहेत, आमचे वडकीतले ग्रामस्थ आहेत, ते गेल्या 35 वर्षापासून दत्त जयंतीचं मैदान घेत होते आणि बैलगाडा संघटनेने आम्हाला सुद्धा हिंद केसरीचा मान दिलाय. त्यामुळे समस्त ग्रामस्थ, आमचे गावकरी असतील, आमचं मंडळ असेल श्रीनाथ मंडळ, आणि ते सर्वांनाच अभिमान आहे. कारण आता इथून पुढं अशीच गर्दी आमच्या इकडे व्हावं असं आम्हाला वाटतं.
नक्कीच, कारण आता मागच्या मैदानाला बघितली अशीच गर्दी होती, भले याच्यापेक्षा थोडी कमी होती, पण पुढच्या वेळेला नक्कीच हीच गर्दी तिथे दिसणार आहे.
हो, नक्कीच पुढच्या वेळेस असणार गर्दी.
आणि कसं काय असेल पुढचा जो आपला मैदान येईल कधी काय सांगू शकता का तुम्ही, किती म्हणजे वर्षातून कुठल्या महिन्यातून येणार तो?
पुढचं मैदान दत्त जयंतीचं का?
हा.
नाही, इतर मैदान सुद्धा असतात. आमचं एक शिवजयंतीचं असतं पीरसाहेब यात्रेनिमित्त, आणि दुसरं ह्याचं असतं ना पाटील बुवा यात्रेनिमित्त असतं, मैदान असतात. आणि कुस्ती आणि बैलगाडा क्षेत्राचा आमच्या वडकी गावाला नादच आहे, परंपरा आहे. ते पिंटू शेटनी बैलगाडा क्षेत्रातील परंपरा जपली आहे. राहुलभाईंनी सुद्धा, राहुलभाईंसारख्या नामवंत बैलगाडा मालक आणि त्यांचा स्वभाव, पिंटू शेटचा स्वभाव, त्यांचा मथुर, आमचा कॉकटेल, आणि आज हा योग जुळून आलाय. तर एकच सांगेल, बाप दाखव नाही तर श्राद्ध घाल. या मैदानात कोणाच्या बैलाला मला नाव नाही ठेवायची, पण ते अंगात रग आणि उर्मी आहे दोन्ही बैलांच्या, त्यांनी आज हे सिद्ध करून दाखवलं.
दोन्ही जोडी जी पलते या जोडीचे चाहते त्यांच्याविषयी काय बोलाल?
चाहते प्रचंड चाहते आहेत, कारण वडकीतल्या मैदानामध्ये पिंटू शेटने जे मैत्रीचं उदाहरण दाखवलं, म्हणजे पायऱ्या करून दिला मथुरला, स्वतःसोबत पळवलं असतं तरी ते नम्रात बसलेच असते, परंतु एक मैत्री काय असते हे मैत्रीचं उत्तम उदाहरण म्हणजे पिंटू शेट आणि राहुलभाई. आणि इथून पुढल्या मैदानात हीच जोडी पळावी आणि असेच हिंदकेसरीचे किताब जिथं जिथं भरतील तिथं तिथं मिळावं अशी आम्हाला इच्छा फॅन्सला सगळ्या.
आता आता तुम्हाला शेवटचा प्रश्न घेतोय, दोस्तीच्या दुनियेचा राजा म्हणजे राहुल दादा पाटील यांच्याविषयी काय बोलाल?
म्हणजे एकदम सच्चा आणि सरळ माणूस, शब्द दिला दिला. म्हणजे एकच उदाहरण सांगतो, पहिल्या मैदानात ज्यावेळेस माझ्याकडं कॉकटेल आला तर मी एका व्यक्तीला 35,000 रुपये वायदी दिली होती की मला बारामतीत पळण्यासाठी, आणि पैसे सोडले आणि त्या रात्रीला फोन आला दादांचा की बैल पळवायचा तुमचा कॉकटेल आम्हाला आमच्या बतूरसोबत पळवायचा. म्हणजे विषय असा होता की नक्की बतूरच पळणार आहे का हीच आम्हाला गॅरंटी नव्हती. एक तर ते 35,000 कॅन्सल करायचे का हे नक्की कळाला. त्यांना रिटर्न परत फोन केला, नक्की 100% पळणार. मला हे राहुल पाटीलचा शब्द आहे, कायम लक्षात ठेवायचं, एकदा पळतो तर पळणारच. म्हणजे ते तेव्हापासून आमची एवढी म्हणजे शब्दाला पक्क म्हणलं की राहुल पाटील म्हणजे कसले विषय असो तुमच्या म्हणजे सुखात असो किंवा दुःखात असो, राहुल पाटील राहुल पाटीलच आहे. बैलगाडी क्षेत्रात भरपूर लोक होऊन जातील, राहुल पाटील एक स्थान वेगळं असेल.
चालेल चालेल, शुभेच्छा तुम्हाला गुलालासाठी फायनलच्या.
धन्यवाद.
चालेल, आता एक चांगला गुलाल घेतलाय आहे आपण या सेवागिरी महाराजांच्या आशीर्वादाने आणि माझ्या चॅनलकडून शुभेच्छा असतील. आज तुमचा नंबर व्हावा.
धन्यवाद.